2 नंबर 3 नंबर उतरलाय, थांब.
हा प्रयत्न. ग्रामस्थांना विनंती आहे, आपण जरा पाठीमागे सरायचं आहे.
शाबाश, उतर.
जरा गोविंदा पथकांना थर रचायला जागा करून द्यायची आहे.
उतर उतर, शिस्तीत शिस्तीत उतर. शाबाश, उतर, चल.
चला.
उतर उतर.
शिस्तीत खाली उतरा.
अभिनंदन सलगरे झाले का बघा, ते बेल्ट लावून झालं का बघा.
शाबाश. शाबाश.
भैरवनाथ.
पटकन लवकर.
उतर.
दुसरा प्रयत्न झालेला आहे शिवाजी युवक मंडळ तासगाव यांचा.
मस्तच. शाबाश.
आणि गोविंदा पथकांना विनंती आहे की जी काठी दिलेली आहे त्या काठी फेकून हंडी फोडायची नाही.
2 फूट कमी अजून 2 फूट.
भैरवनाथ सातारा.
हंडी जर काठी फेकून हंडी फोडली तर ती ग्राह्य धरली जाणार नाही.
भैरवनाथ. गोविंदा पथक सातारा. चला.
भैरवनाथ गोविंदा पथक सातारा.
चला चालू करा, चालू करा.
शिवाजी युवक बाजूला येत आहे जरा.
पथक.
शिवाजी युवक दहीहंडी पथक.
आवरा लवकर, 4 मिनिटं झाली, तुम्ही लवकर चालू करा.
शिवाजी युवक गोविंदा बाजूला येत आहे जरा.
भैरवनाथ कुठे आहेत? हात वर करा.
भैरवनाथ गोविंदा पथक दहीहंडी जवळ येत आहे.
चला पुढं वा. साताऱ्याचे कंदी पेढे पुढं वा.
स्टेजच्या साईडला, स्टेजच्या साईडला, स्टेजच्या साईडला या शिवाजी युवक मंडळाची फोटो.
शिवाजी युवक मंडळ गोविंदा पथक स्टेजच्या साईडला येत आहे. शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव.
शिवाजी वेळ करू नका.
भैरवनाथ गोविंदा पथक सातारा जवळवाडी.
श्री दत्त अमरेंद्र गोविंद पथकाला विनंती आहे, आपण लवकरात लवकर आपला प्रयत्न सुरू करायचा आहे.
दहीहंडीच्या खाली या. भैरवनाथ.
भैरवनाथ युवक मंडळ.
सेफ्टी बेल्ट झाले का बघा.
सातारकर.
शिवाजी युवक मंडळ तासगाव स्टेजच्या बाजूला.
शिवाजी युवक स्टेज जवळ या.
भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी
चला जरा जरा जागा करून द्या, ते थर लावणार आहेत.
दत्तात्रेश्वर.
गोविंदा पथकांना जरा जरा पाठीमागे सरून जरा जागा करून द्या.
तयारी करायची आपली 2 मिनिटात.
सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, आवरा लवकर. चालू झालेला आहे. श्री दत्त अमरेंद्र गोविंदा पथकांचा तिसरा प्रयत्न सुरू आहे.
नाना सगळ्यांचं काय काम आहे स्टेजवर?
तात्या.
चला मोकळी करून द्यायचा आहे.
तात्या वेळ कमी आहे, आवरा.
चला चालू झालेला आहे.
पैलवान.
श्री गुरुदेव सातारा. श्री गुरुदेव.
चला भैरवनाथ सातारकर.
भैरवनाथ गोविंद पथक जवळवाडी. सर्व गोविंदांना विनंती आहे, जरा थर रचण्याचा प्रयत्न सुरू आहे.
दुसरा प्रयत्न आहे.
आपण सर्वांनी हात वर करून सपोर्ट करायचा आहे.
भैरवनाथ.
श्री दत्त अमरेंद्र गोविंद पथकांचा हा तिसरा प्रयत्न आहे.
हॅलो. भैरवनाथ गौरवाडी पटकन आवरायचं जल्दी लवकर.
बरोबर आहे, चाल.
गौरवाडी लवकर आवरायचं, 5 मिनिट टायमिंग आहे तुमच्यापाशी.
शाबास, शाबास, शाबास.
तुमच्यापाशी काय ते 5 मिनिटं टायमिंग आहे हा.
चल चल चल.
पावसाचं वातावरण आहे.
आले, जवळ आले, जवळ आल्या, जवळ आल्या.
पटकन आवरायचं आहे.
विजयराव चला आवर्त घ्या लवकर.
चला चला चला. अभिनंदन सलगरे, सेफ्टी बेल्ट लावून घ्या. बजरंग बली की. भैरवनाथ गोविंदा पथकांना विनंती आहे, लवकरात लवकर आपण आपला प्रयत्न चालू करायचा आहे.
सुंदर असा प्रयत्न श्री
गोविंदा पथकाचा सुरू आहे.
चला, भैरवनाथ गोविंद पथकांना विनंती आहे. शबाश शबाश, चल, आले आले, जवळ आले.
लवकर चालू हरिभाऊ, ते भैरवनाथ 4 एक्के लावून दाखवत आहेत, त्यांना सपोर्ट करा.
करायचा आपला प्रयत्न चालू करा. शबाश शबाश शबाश.
हरिभाऊ,
शिवाजी युवक मंडळाच्या आले आले, गोविंदांना विनंती आहे, आपण यांना सपोर्ट करायचा आहे.
ते 4 एक्के मारणार आहेत, त्यांना सपोर्ट करा.
बरोबर आहे, चल शबाश. श्री दत्त, चला हात वर करा जरा, सपोर्ट करायचा आहे.
शिवाजी युवक तासगाव गोविंदा पथकांना विनंती आहे, आपण इथं सपोर्ट करायचा आहे.
सर्व गोविंदा पथकाला विनंती आहे, जरा हात वर करून सपोर्ट करा सर्वजण. श्री गुरुदेव.
भैरवनाथ पथक आवर्त घ्यायचं आहे.
दुसरा प्रयत्न आहे भैरवनाथ गोविंदा पथकांचा. शबाश शबाश, येत आहे, चल, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, चल चल, आलाय, जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे, चल, येत आहे, चल, येत आहे, चल.
चला गोविंदा गोविंदाला सोडून बाकीचे सर्व प्रेक्षकांनी जरा बाजूला व्हायचंय.
सुंदर असा प्रयत्न श्री दत्त अमरेंद्र गोविंदा पथकाचा.
विक्रांत पाटील जरा बाजूला सरा, बाकीच्या लोकांना बाजूला सरा जरा.
चला बाजूला घ्या, सर्वजण विनंती आहे, सर्वांनी बाजूला व्हायचं.
जरा बाजूला सरा,
गोविंदा सोडून बाकी सर्व बाजूला चला,
पाऊस वाढतोय, संघाने दखल घ्यायचा आहे,
सर्व गोविंदांना विनंती आहे,
चला बाजूला व्हा तिथनं.
आवर्त घ्यायचा आहे.
चला बाजूला घ्या, सर्व बाजूला घ्या.
भैरवनाथ गोविंदा पथकाला विनंती आहे, चला दुसरा प्रयत्न सुरू आहे गोविंदा पथकांचा.
शिवाजी युवक तासगाव तयारी करायची आहे लवकर.
चला शिवाजी युवक तासगाव, शिवाजी युवक तासगाव, चला बघूया कोण ठरतंय मिरजेच्या मानाचं, दहीहंडीच्या मानाचा मानकरी.
जय श्रीराम, जय श्रीराम.
शिवाजी युवक तासगाव यांचा हा तिसरा प्रयत्न.
झालेल्या संघानं तिथं जागा द्यायची आहे लगेच.
भैरवनाथ गोविंदा पथकांचा दुसरा प्रयत्न.
चला दादा पैलवान, जरा सगळी बाजूला काढून जागा करून द्या.
चला हात वर करून जरा सपोर्ट करायचा आहे, सर्वांना विनंती आहे, सर्व गोविंदांना विनंती आहे, हात वर करून सपोर्ट करायचा आहे.
सर्व गोविंदांना विनंती आहे, आपण जरा शिवाजी युवक तासगाव यांना जागा करून द्यायची आहे.
चला सर्वांनी टाळ्या वाजवा जरा.
सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, धाडशी खेळ आहे हा. चला हळूहळू हळू बाजूला व्हायचं आहे.
बजरंग बली की जय श्रीराम,
प्रेक्षकांना विनंती आहे, आपण जरा बाजूला सरायचं आहे. गोविंदा पथकाला जागा करून द्यायची आहे. बाकीच्या प्रेक्षकांना विनंती आहे, आपण बाजूला सरा.
गोविंदा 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 गोविंदा,
मयूर मयूर, जरा लोक बाजूला सरून इथं जागा करून द्या.
जय श्री शबाश.
शिवाजी युवक तासगाव यांना
अतिशय सुंदर प्रयत्न सुरू आहे.
अँब्युलन्सचे ड्रायव्हर कोण आहे? अँब्युलन्स जवळ जावं तिथं.
भैरवनाथ गोविंदा पथकाचा.
जरा किरकोळ दुखापत झालेला आहे, अँब्युलन्सच्या ड्रायव्हरला विनंती आहे, आपण अँब्युलन्स जवळ जायचं आहे.
शबाश शबाश शबाश, बरोबर आहे, चल.
शिवाजी युवक तासगाव यांच्या गोविंदा पथकाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर आपला थर लावून घ्यायचा आहे.
शबाश, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हळू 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 हळू
अँब्युलन्सचे ड्रायव्हर कोण आहे, आपण अँब्युलन्स जवळ लवकर जायचं आहे.
तिन्ही
हळू
किरकोळ दुखापत झालेले आहे.
संघाच्या प्रतिनिधी स्टेजवर यायचा लगेच.
हळू हळू.
चला सर्व गोविंद पथकांच्या अध्यक्षांना विनंती आहे, स्टेजवर जायचं आहे, चिठ्ठ्या टाकायच्या आहेत.
ए खाली बसा सगळे, शिवाजी युवक सगळे खाली बस. ए खाली बस, ए खाली बस सगळे.
सर्व गोविंद पथकांच्या अध्यक्षांना विनंती आहे.
लवकर यायचं आहे, पाऊस वाढतोय, पथकांना विनंती आहे.
चला पाऊस पडतोय आणि आपला हा थरार बघण्यासाठी आमच्या माता भगिनी भर पावसात आपला हा थरार बघण्यासाठी थांबलेले आहेत.
ए जुवान खाली बस.
तरी लवकर लवकर गोविंदा पथकाला विनंती आहे, आपण आपले प्रयत्न चालू करायचे आहेत.
ए खाली बस. ए ए मोबाईल, ए मोबाईल, ए मोबाईल, खाली बस.
सर्व अध्यक्षांना कॅप्टनना विनंती आहे, आपण स्टेजवर जायचं आहे, चिठ्ठी टाकायची आहे.
ओ निरंजन दादा, ओ निरंजन दादा, हंडी खाली घ्यायची आहे का?
एक 2 मिनिटं, 2 मिनिटं.
निरंजन दादा, किती फूट घ्यायचं आहे? किती फूट घ्यायचं आहे?
शिवाजी युवक मंडळ लवकर तयारी करायचं आहे.
7.
नाही नाही, सगळ्या कॅप्टनशी चर्चा करा.
अमोल अडसूळ, अमोल कुठं आहे?
5 फूट घ्या खाली.
ठीक आहे.
ओ निरंजन दादा, निरंजन दादा,
घेतले खाली.
ए ग्रुप प्रमुख सोन्या, पप्पू, पप्पू, ए पप्पू,
चला, परत चिठ्ठ्या टाकल्या जात आहेत.
चला लवकरात लवकर चिठ्ठी टाकून घ्या.
परत चिठ्ठ्या टाका.
मोरे,
आणि या मानाच्या दहीहंडीला वरुण राजाची सुरुवातीपासून हजेरी आहे.
ए सगळे समोर स्टेज करतो, सगळे उठा, समोर प्रेरणा मंत्र घ्यायचा आणि सुरुवात करायची.
खर तर या मानाच्या दहीहंडीचा कोण होतंय मानकरी आता या तिसऱ्या राऊंड मध्ये फायनल होणार आहे.
हॅलो, प्रेरणा मंत्र घेऊया लगेच. चला.
चला विजय,
आणि आपण मिरज
शिवाजी
आवर्त घ्या, आवर्त घ्या.
शहराच्या मानाच्या दहीहंडीचा
एक साथ प्रार्थनेला तयार,
ओ नाना,
बघूया कुठलं गोविंदा पथक होतंय मानकरी.
एक साथ प्रार्थना सुरू कर. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साचेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे,
ओ अमित, किती फूट खाली घ्यायचं स्टेजवरनं सांगा.
चैतन्य चैतन्य बोकरे कुठं आहेत?
शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांसी सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राजसाधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे
इथं हंडीजवळ यायचं आहे. चैतन्य बोकरे,
चैतन्य बोकरे इथं हंडीजवळ यायचं आहे.
विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय हवे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणमत मानावे, यहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनासी आधारू,
अर्जंट महत्वाचं काम आहे. चैतन्य बोकरे. मिरज पूर्व मंडळ शहर अध्यक्ष चैतन्य बोकरे.
ओ निरंजन दादा, हंडी खाली घ्यायची आहे का?
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
एक मिनिट, एक मिनिट.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय.
भारत माता की जय.
लवकरात लवकर चिठ्ठी टाकून घ्यायची आहे.
हिंदू धर्म की जय.
3 फूट, 3,
गोपाल कृष्ण महाराज की जय.
चिठ्ठ्या टाकल्या काय?
3 फूट हंडी खाली घ्या.
अमित दादा, चिठ्ठ्या.
गोविंदा गोविंदा गोविंदा.
सर्व कॅप्टनला विनंती आहे, इथं हंडी 3 फूट खाली घेण्याचे चालू आहे, आपण सर्वांनी लक्ष द्यायचं आहे.
हॅलो, जरा
सगळे खाली उतरायचं हंडी फुटल्यावर.
हंडी 3 फूट खाली घेण्याचं चालू आहे, सर्वांनी इथं लक्ष द्यायचं आहे.
वरती पावसाचं वातावरण बघून पथकांना विनंती आहे,
ए अमोल,
सर्व कॅप्टनला विनंती आहे.
वेळेअभावी आवरा.
अमोल, अमोल, फक्त माझ्याकडे लक्ष द्यायचं.
3 फूट हंडी खाली घेण्याचा कार्यक्रम सुरू आहे, तरी आपण सर्व कॅप्टनने लक्ष द्यायचं आहे तिकडं.
संघाला विनंती आहे, पाऊस वाढतोय, जरा आवर्त घ्या.
ए बाल्या, अंतर चेक कर बालू. एक नंबर अंतर चेक करा. सेंटर बघ, शाबाश.
खूप सुंदर असं चालू असणारा या पावसाच्या वातावरणात
2 नंबर पप्पू ग्रुपला चल, सोन्या ग्रुप.
हॅलो.
हा गोविंदा, हे गोविंदा पथक आणि त्याचबरोबर मिरजेचे
बरोबर आहे, बरोबर आहे, बस बस, बरोबर आहे. अमित
पहिलं पथक आलेलं आहे दत्त अमरेश्वर, तयारी करायचं आहे लवकर.
सर्व गोविंद पथकाला विनंती आहे, हंडी फोडताना काठी फेकून हंडी फोडायची नाही. हंडी फोडताना गोविंद पथकांना जी काठी दिलेली आहे,
2 नंबर आहे शिवाजी युवक तासगाव.
प्रथम क्रमांक शिवाजी युवक तासगाव,
हाय चल, तेवढे ऍडजस्ट
प्रथम
द्वितीय
करते लक्ष्मी, चल.
क्रमांक शिवाजी युवक तासगाव.
भैरवनाथ पथक 3 नंबर. चला 1 नंबरचं पथक घ्यायचं आहे आता.
कोण आहे? एक नंबर कोण आहे?
दत्त अमरेश्वर.
दत्त अमरेश्वर 1 नंबर.
दत्त अमरेश्वर गोविंद पथकाला विनंती आहे, आपण लवकरात लवकर थर लावून घ्यायचा
विजयराव आवर्त घ्या.
ए चल अमित,
आहे.
दत्त अमरेश्वर या.
ए 5 जण अंतर बघा तुमचं.
दत्त अमरेश्वर गोविंद पथकाला विनंती आहे, आपण लवकरात लवकर आपला तिसरा प्रयत्न सुरू करायचा आहे.
अमित चल, सपोर्ट लावाय सगळे.
विजयराव 5 मिनिटाच्या वर संघांना देऊ नका. 5 मिनिटं झालं तर
सर्व संघाला विनंती आहे, आपल्याला फक्त 5 मिनिटं दिले जातील.
संघ बाद करण्यात येईल.
आपण 5 मिनिटाच्या आत आपला तिसरा प्रयत्न सुरू करायचा आहे. लवकरात लवकर आपला प्रयत्न सुरू करा, अन्यथा दुसऱ्या संघाला पुढे घेतलं जाईल,
ए पप्पू ग्रुप लागला का तुझा?
तात्या एक मिनिट.
संघ बाद करण्यात येईल. सर्व संघाला विनंती आहे, आपल्याला 5 मिनिटं वेळ मिळेल. या 5 मिनिटांमध्ये आपण
चला ए शिस्तीत शिस्तीत चल. 2 नंबर चल, शाबाश चल. ए सत्या टाईट उभर, डोकं डोकं, शाबाश चल चल रे.
अजिंक्य हंबर हंडीजवळ यायचा आहे. अजिंक्य हंबर,
3 नंबर चल, हातवर सगळे, सगळे हातवर, शाबाश चल शिस्तीत.
चला दादा दादा आवरा.
ए, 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 चल डोकं
मिरजेतल्या सगळ्यात पहिला मानाची भव्य दिव्य अशी गणेश मूर्ती
अजिंक्य हंबर, चैतन्य बोकरे बोलवत आहेत, खाली यायचं इथं.
सोन्या, ओम्या डोकं, शाबाश. टाईट वागाडो, शाबाश चल चल किरण शिस्तीत.
रोहिदास गणेश मंडळ सांगली वेस उद्या सायंकाळी
ए गडबड नाही,
सर्व गोविंद पथकांना
5 वाजता
शिस्तीत, शांत शांत शांत, शाबाश
अभिनंदन सलगरे. सेफ्टी बेल्ट लावून घ्या,
75व्या वर्षात आगमन
चल शिस्तीत, डोकं शांत,
लवकर लावून घ्या,
करते.
चल शिस्तीत शिस्तीत चल, आले
सेफ्टी बेल्ट लावून घ्या. चला
मंडळाच्या
अंडी चल,
सर्व गोविंद पथकांना
गणेश मूर्तीचा आगमन
शाबाश चल.
विनंती आहे, आपल्याला 5 मिनिटं वेळ दिला जाईल.
सोहळा आहे.
1 नंबर चल
टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्या
तर सगळ्या मिरजकरांनी
शिस्तीत. हे किरण टाईट उभर, किरण 1 नंबर
आणि भाऊही त्या आगमन सोहळ्याला
चला लवकरात
टाईट
उपस्थित असणार आहेत.
लवकर आपण सेफ्टी बेल्ट लावून घ्यायचं
टाईट. ए बाबू गडबड नाही,
सगळ्या
आहे.
चल
मिरजकरांनी आवर्जून आपली उपस्थिती
टाळ्या
चल रे, गडबड नाही,
दाखवायची आहे.
वाजवून त्यांना प्रोत्साहन द्या.
चल. आले आले 1 नंबर चल चल लक्ष्मी
संत रोहिदास गणेशोत्सव मंडळ सांगली वेस.
सर्व गोविंद पथकाला विनंती आहे, आपण लवकरात लवकर श्री दत्त अमरेंद्र गोविंद पथकाला विनंती आहे, आपण लवकर लावून घ्यायचं आहे.
शिस्तीत शिस्तीत चल अमोल, सगळे टाईट. आले आणली गेलाय सगळे वर, चल शिस्तीत चल शिस्तीत थांब. ए शिस्तीत ओट, शिस्तीत ओट, शिस्तीत ओट, शांत, डोकं शांत, शांत डोकं.
आपल्याला सेफ्टी बेल्ट लावायचा आहे, लवकर बोलवा, 5 मिनिटं वेळ दिला जाईल.
लक्ष्मी लक्ष्मी वर बघ, वर बघ बाळा. ए उचल उचल तिला उचल, शाबाश शाबाश,
5 मिनिटाच्या वर गेला तर संघ बाद करण्यात येईल.
आहा,
संघाने लवकर यायचं आहे.
उतर शिस्तीत उतर.
2000
सांगायला त्यांना ती संघाने दक्षता घ्या. 5 मिनिटाच्या वर गेलं तर संघ बाद करण्यात येईल. लवकरात लवकर आपण सेफ्टी बेल्ट लावून घ्या. अजिंक्य अंबर कुठं आहे? तिथं हंडीजवळ या, इथं महत्वाचं काम आहे. अजिंक्य अंबर हाय का?
श्री दत्त अमरेंद्र गोविंदा पथकाला विनंती आहे, आपण 5 मिनिटात आपला थर लावून घ्यायचा आहे. चला विक्रांत पाटील जरा बाजूला सारून घ्या, गोविंदा पथकाला जागा करून द्या. दादा पैलवान मयूर जरा जरा जागा करून घ्या, सगळे पाठीमागे सरा जरा, सगळ्या सगळ्या जरा पैलवान जरा पाठीमागे सारून घ्या सगळेजण. गोविंदा पथकाला जागा करून द्या, बाकीचे सगळे बाजूला व्हा. अभिनंदन तिकडे बाजूला सारा, माणसं तिकडे पाठीमागले. चला लवकर प्रयत्न सुरू करायचा आहे.
शिवाजी युवक तासगाव.
डीजे डीजे
जरा लाव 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 डीजे
डीजे.
जरा लावा, डीजे लावा विनंती आहे, आपण जरा पाठीमागे सरायचं आहे.
2 मिनिटं फक्त.
जरा गोविंदा पथकांना थर रचायला जागा करून द्यायची आहे.
2 मिनिटं फक्त डीजे. चंदू चंदू आहे ना?
अभिनंदन सलगरे झाले का बघा, ती बेल्ट लावून झालं का बघा, पटशीर आवरा लवकर.
Hello hello.
आणि गोविंदा पथकांना विनंती आहे की जी काठी दिलेली आहे त्या काठी फेकून हंडी फोडायची नाही.
शंतनू 2 मिनिटं डीजे.
हंडी जर काठी फेकून हंडी फोडली तर ती ग्राह्य धरली जाणार नाही.
शंतू
आवर्त घ्या, आवर्त घ्या.
चला चालू करा, चालू करा. श्री दत्त अमरेंद्र गोविंदा पथक
शिवाजी युवक
भाजपचे
आवरा लवकर, 4 मिनिटं झाली, तुम्ही लवकर चालू करा.
तासगाववाल्यांना विनंती आहे स्टेजवर लवकर यायचं इकडे स्टेज कडे.
सर्वात मोठी दहीहंडी शिवाजी युवक तासगाव या गोविंदा पथकाने फोडलेले आहे.
अरे इथं घ्या आणि डान्स कर
जयगोंड कोरे,
इथं आला तर 2 मिनिटं वाजवणार नाही तर नाही वाजवणार.
आपण अंडीजवळ यायचं आहे. जयगोंड कोरे, जयगोंड कोरे, आपण अंडीजवळ यायचं आहे.
शिवाजी युवक वाजवा.
Hello,
DJ DJ. चला वेळ करू नका.
चला श्री दत्त अमरेंद्र गोविंद पथकाला विनंती आहे, आपण लवकरात लवकर आपला प्रयत्न सुरू करायचा आहे.
डीजे. एक song लाव.
डीजे
सेफ्टी बेल्ट झाले का बघा. अभिनंदन सलगरे चला. हा. असू दे, असू दे.
ए काय ऍडजस्ट होतोय बघा.
चला, जरा दादा पैलवान जरा जागा करून द्या, ते थर लावणार आहेत. गोविंदा पथकांना जरा जरा पाठीमागे सरून जरा जागा करून द्या, सर्वांना विनंती आहे.
Okay okay.
सर्वांना विनंती आहे, आवरा लवकर, चालू झालेला आहे.
पश्चिम महाराष्ट्रातली भव्य दिव्य सगळ्यात मोठी म्हणून मिरजकरांच्या मानाची तात्या तासगावनं यावर्षी हॅट्रिक केलेला आहे पैलवान.
श्री दत्त अमरेंद्र गोविंदा पथकांचा तिसरा प्रयत्न सुरू आहे.
ए सोन्या, ए ए ओमा, ए ओमा.
आपल्या सगळ्यांचे
श्री गुरुदेव जय श्रीराम.
सर्व गोविंदांना विनंती आहे, जरा सरस प्रयत्न सुरू आहे. आपण सर्वांनी हात वर करून सपोर्ट करायचा आहे.
ए बस बस, ओ या आता, या लवकर.
वाजव. वाजव.
श्री दत्त अमरेंद्र गोविंद पथकांचा हा तिसरा प्रयत्न आहे.
फक्त फक्त आवाजावर लक्ष ठेव, वाजव. धन्यवाद.
शाबास. बरोबर आहे, चाल.
त्या पद्धतीनं
ए शांत यायचं, शांत सगळे. सोन्या शांत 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 सगळे सगळे शांत.
भाऊंनी जनतेच्या मनात आपली हॅट्रिक ज्या पद्धतीने केलेली आहे,
चल, चल, चल. आले जवळ आले, जवळ आले,
खाली उभा राहा, खाली इकडं.
भाऊंनी जनतेच्या मनात ज्या पद्धतीनं आपले स्वतःची एक हॅट्रिक केलेली आहे, त्याच पद्धतीने हॅट्रिक करणारे किंग ऑफ तासगाव.
एक दोघं दोघं वर या, बाकीचे इथं खाली थांबा खाली.
बजरंग बली की. सुंदर असा प्रयत्न श्री दत्त अमरेंद्र गोविंदा पथकाचा सुरू आहे.
आज आपल्या मिरज शहरातल्या दंडेचा उत्सव साजरा झाला. मंडळाने भरारीनं भाग घेतला. भाग घेत असताना निश्चित ही सालाबाद प्रमाणची पावसाची हंडी, दहीहंडी, सगळ्यात मोठी दहीहंडी हा उत्सव इथं साजरा झाला.
आले आले जवळ आले.
मी जे पथक आले होते त्यांचं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि ज्यांनी ज्यांनी दहीहंडी फोडली, ही आमची तासगावची दहीहंडी.
श्री दत्त, चला हात वर करा, जरा support करायचा आहे.
दाजी समर्थ काय ते?
सर्व गोविंदा पथकाला विनंती आहे.
शिवाजी युवा शिवाजी युवा क्रीडा
जरा हात वर करून
शिवाजी युवक फुटणे यायचा फुटणं.
दहीहंडी यांनी फोडली, खूप धाडसानं फोडली,
देव.
पुढच्या बाजूने यायचं शिवाजी युवक.
खूप सिस्टमॅटिक हिनी फोडली, त्याबद्दल त्यांचा मी अभिनंदन करतो.
बरोबर आहे, बरोबर आहे, चल.
सगळ्या माझ्या माता बहिणींचं, माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व आलेल्या नेते मंडळींचं मी आभार मानतो आणि अशीच दहीहंडी प्रत्येक वर्षी होईल याची मी ग्वाही देतो.
चल, आलाय, जवळ आहे, जवळ आहे.
आणि निश्चितच पावसामुळे थोडा व्यत्यय आला, पण तरीही पावसाला न जुमानता आपण सर्वांनी हा सोहळा साजरा केला, सगळ्यांनी भाग घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानून धन्यवाद देतो आणि विनर टीमचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
मिरजेच्या मानाचं, दहीहंडीच्या मानाचा मानकरी.
धन्यवाद. 1,55,555.
शिवाजी युवक तासगाव यांचा हा तिसरा प्रयत्न.
झालेल्या संघानं तिथं जागा द्यायच्या लगेच.
त्याचा धनादेश स्वतः पथकाच्या हातात.
चला दादा पैलवान, जरा सगळी बाजूला काढून जागा करून द्या.
भाऊ, मावशी आणि माननीय युवा नेते सुशांत दादा
सर्व गोविंदांना विनंती आहे, आपण जरा शिवाजी युवक तासगाव यांना जागा करून द्यायची.
यांच्या हस्ते दिलं जातंय. माननीय भाऊ सुशांत दादा, मावशी.
चला हळूहळू हळू बाजूला जाय. प्रेक्षकांना विनंती आहे, आपण जरा बाजूला सरायचं आहे.
शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव.
गोविंदा पथकाला जागा करून द्यायची आहे. बाकीच्या प्रेक्षकांना विनंती आहे, आपण बाजूला सरा.
उपस्थित सर्व
मयूर मयूर जरा लोक बाजूला सारून इथं जागा करून द्या. शिवाजी युवक तासगाव यांना.
गोविंदा गोविंदा.
अँब्युलन्सचे ड्रायव्हर कोण? अँब्युलन्स जवळ जावा तिथं.
गोविंदा गोविंदा.
जरा किरकोळ दुखापत झालेला आहे. अँब्युलन्सच्या ड्रायव्हरला विनंती आहे, आपण अँब्युलन्स जवळ जायचं आहे. शिवाजी युवक तासगाव यांच्या गोविंदा पथकाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर आपला थर लावून घ्यायचा आहे.
धन्यवाद.
अँब्युलन्सचे ड्रायव्हर कोण आहे ते आपण अँब्युलन्स जवळ लवकर जायचं आहे. किरकोळ दुखापत झालेले आहे. चला ओके.
श्री गणेश.
ए, खाली बसा सगळे. शिवाजी युवक सगळे खाली बस. ए खाली बस, ए खाली बस सगळे. ए जीवन खाली बस. ए खाली बस. ए ए मोबाईल, ए मोबाईल, ए मोबाईल खाली बस.
चला चला.